नमस्कार मंडळी, आज आपण भेटणार आहोत कोल्हापूरची शान रंकाळा तलावाला. रंकाळा फक्त तलाव नाही, हा आहे छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीचा आणि कोल्हापूरच्या संस्कृतीचा जिवंत पुरावा. प्राचीन ग्रंथ सांगतात की करवीर नगरीजवळच एक गाव होतं, रंकाळा. तिथं त्या काळी काळ्या पाषाणाची मोठी खाण होती. या दगडातूनच कित्येक मंदिरं आणि शिल्प तयार झाली. मग साधारणतः इसवी सन आठशे ते नऊशेमध्ये झालेल्या भूकंपानं या खाणीचं रूपच पालटलं. तिथं झालेल्या विवरांमध्ये पाणी साठू लागलं, जसं एखादं तळच. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी कारभार हाती घेतला. त्यांनी तलावाचं देखणं बांधकाम केलं आणि साकारली एक भव्य जलकृती. अंबाबाई मंदिरापासून अवघं अर्धा किलोमीटर अंतरावर असलेलं आपलं रंकाळा तळं, निळाशार पाण्यात परावर्तित होणारा संध्यामठ, आहा! तलावाच्या पूर्व बाजूस असलेली ही मंडप वजा वास्तू म्हणजे कोल्हापूरच्या आस्था. आठ कोरीव खांबाच्या तीन पूर्व पश्चिम रांगा, त्या समांतर भिंत, भिंतीच्या मध्यभागी दक्षिणाभिमुख दरवाजा आणि तिन्ही बाजूनी मंडपामध्ये येण्यासाठी पायऱ्यांचा असे हे मंदिर. बहुतांश काळ पाण्यात असले तरी संध्यामठची भुरळ अनेकांना पडते. संध्यामठ चितारला नाही असा चित्रकार कोल्हापुरात अपवादानेच असेल. तळ्याच्या काठी रुबाबदार शालिनी पॅलेस. हा पॅलेस बांधला गेला एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे चौतीस दरम्यान. छत्रपती राजाराम महाराजांनी राजकुमारी शालिनी राजेंच्या नावानं बांधलेले हे भव्य वास्तुशिल्प राजघराण्याच्या कलासंपन्नतेचं खरं प्रतीक म्हणजे हा पॅलेस. रंकाळ्यालगत असलेलं नंदीचं देऊळ हे तर अजून एक आकर्षण. इतकं सुंदर शिल्प की पाहणारा थक्क होतो. आणि एवढंच नाही, तळ्यालगत पद्माराजे उद्यान, हिरवीगार बगीचे, चौपाटी, राजघाट, मराठा घाट आणि तो टॉवर, सगळं मिळून जो माहोल तयार होतो तो मनात कायमचा कोरला जातो. म्हणूनच हा आहे कोल्हापूरकरांचा जिव्हाळा, ज्याचा पर्यटकांना लळा, असा आपला रंकाळा.